नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून गुढीपाडवा म्हणजे नव चैतन्याचा सण, गुढीपाडवा या मराठी नववर्षाच्या निमित्तानं सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आपण गुढीपाडव्याची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. गुढीपाडवा सणाची माहिती. सण म्हटलं की नवीन खरेदी, गोडाधोडाचं जेवण आणि नवीन संकल्प. भारतीय संस्कृतीमध्ये सणाला विशेष महत्त्व असते. त्यामुळे कोणताही सण असो वा उत्सव, येथे प्रत्येक गोष्टी मोठ्या उत्साहात व दणक्यात साजरे केले जातात. यापैकी एक सण म्हणजेच गुढीपाडवा. मराठी नवीन वर्षाची सुरुवात या दिवसाने होते. त्यामुळे प्रत्येक मराठी माणूस त्याच्या दारापुढे गुढी उभारून हा दिवस साजरा करतो. चौदा वर्षाच्या वनवासानंतर रामाचा राजा म्हणून या दिवशी राज्याभिषेक करण्यात आला. रामाच्या विजयाचं प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारली जाते. तर महाप्रलयानंतर ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली, त्याचं प्रतीक म्हणून गुढी अर्थात ब्रह्मध्वज उभारला जातो. त्याचप्रमाणे या सणाचे आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील महत्त्व आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेला ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुनिंबाच्या पानाबरोबर वाटून खातात. पचनक्रिया सुधारणे, पित्तनाशक करणे, त्वचारोग बरे करणे, धान्यातील कीड थांबवणे हे आणि असे अनेक औषधी गुण ह्या कडुनिंबाच्या अंगी आहेत. येणारे संपूर्ण वर्ष निरोगी जाते अशी या मागची समज आहे. गुढीपाडव्याचे जसे सामाजिक महत्त्व आहे, त्याच पद्धतीने त्याचे आयुर्वेदिक आणि नैसर्गिक महत्त्व आहे. चैत्र महिना हा मराठी महिना जेव्हा येतो तेव्हा हिवाळ्याच्या थंडीचा उद्रेक कमी होऊन उन्हाळ्याची चाहूल लागायला सुरुवात होते. वसंत ऋतूचे आगमन होते. हवेतील गारवा कमी झालेला असतो, पण उन्हाळाही तीव्र नसतो. या सुमारास झाडाला नवी पालवी फुटते. शुष्क झालेली सृष्टी चै चैत्राच्या नवपालवीने अगदी फुलून जाते. निसर्गातील या परिवर्तनाचे, नवचैतन्याचे स्वागत करण्याच्या उद्देशाने गुढी उभारली जाते. गुढीपाडवा मराठी नववर्षानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नाची नवी पहाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नव्या वर्षाची हीच तर खरी सुरुवात. गुढीपाडवा व मराठी नवीन वर्षाच्या श्री मोरे सर्व मोरे परिवारातर्फे आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.